नमस्कार मंडळी, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. या भागामध्ये आपण ब्रेड आणि बटाटे वापरून अगदी सोप्या आणि सहज पद्धतीने कटलेट कसे बनवायचे ते बघणार आहोत. आणि हे जे कटलेट आहेत ते तुम्ही ब्रेकफास्टसाठी सुद्धा बनवू शकता किंवा संध्याकाळच्या वेळेला स्नॅक्स म्हणून सुद्धा बनवू शकता. शिवाय तुमची जर लहान मुले शाळेला वगैरे जाणार असतील तर त्यांच्या टिफिन बॉक्समध्ये सुद्धा देऊ शकता. आणि अतिशय छान चविष्ट असे होतात हे कटलेट. आतून छान मऊ आणि वरून असे कुरकुरीत असं जे त्याचं आवरण असतं खूप छान लागतं. चला तर मग पटकन या ब्रेड आणि बटाट्याच्या कटलेटच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात.
तर हे कटलेट बनवण्यासाठी इथे मी चार ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत आणि त्याच्या कडा अशा प्रकारे मी कट करून घेतलेले आहेत. इथे मी सँडविच ब्रेड वापरलेला आहे, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तुम्ही तो वापरू शकता. चार कडा ज्या होत्या त्या मी त्याच्यानंतर एक घेतलेला आहे आणि उकडलेले बटाटे एक चार होते ते घेतलेले आहेत. त्याची साली काढून त्याला स्मॅश करून घेतलेला आहे. तर स्मॅशरच्या साहाय्याने अशा प्रकारे स्मॅश केलेला आहे. तर बटाटे थोडे गरम होते म्हणून मी स्मॅशरनंच स्मॅश करून घेतलेले आहे. तुम्ही हाताने केले तरीसुद्धा चालतील. त्याच्यानंतर इथं ब्रेड अशा प्रकारे बारीक करून ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. जो ब्रेड आपण त्याच्या कडा कट करून घेतलेले होते ते चारही ब्रेड अशा प्रकारे मोठे तुकडे करून ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. तुम्ही जर ब्रेड क्रम्स वापरला तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये एक कांदा आणि एक शिमला मिर्च मी चॉपरमध्ये बारीक करून घेतलेली होती तीसुद्धा टाकलेली आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची, ती एक दोन हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून टाकलेल्या आहेत आणि ओली कोथिंबीर टाकलेली आहे. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर टाकलेली आहे. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला वापरला तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर आमचूर पावडरनं खूप छान टेस्ट येते बरं का या कटलेटमध्ये, त्याच्यामुळे नक्की टाका, नसेल तर चाट मसाला टाका. त्याच्यानंतर माझा आवडता पदार्थ कसुरी मेथी. कसुरी मेथी तर असेल तर नक्कीच टाका, नसेल तर स्किप करा, पण खूप छान चव येते कसुरी मेथीनेसुद्धा. आणि ह्याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखटसुद्धा मी टाकलेला आहे. आता तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाका, कारण मिरच्यासुद्धा आपण टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला आवडत असेल तरच तिखट टाका, नाही टाकला तरीसुद्धा चालेल. तरी ते सर्व मसाले मी टाकून हे मिश्रण व्यवस्थित असं हाताने एकजीव करून घेतलेलं आहे, म्हणजे सर्व मसाले व्यवस्थित असे मिश्रणाला लागले जातील. त्याच्यानंतर याचे छोटे छोटे गोळे हातावरती घेऊन अंडाकार साईजचे याचे मी कटलेट बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला जर चपटे कटलेट बनवायचे असतील तर ते सुद्धा बनवू शकता, किंवा जर लहान मुलांना टिफिनमध्ये देत असाल तर तुम्ही वेगवेगळ्या शेपचे मोल्डसुद्धा भेटतात, त्या मोल्डमध्ये कटलेट तुम्ही बनवू शकता. स्टार शेप किंवा हार्ट शेप वगैरे असतात त्याच्यामध्ये सुद्धा बनवून देऊ शकता. तर इथं मी अंडाकार आकारचे सर्व कटलेट बनवून घेतलेले आहेत आणि एक दहा मिनिटांसाठी हे कटलेट आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहेत.
त्याच्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि आपण जे ब्रेडच्या कडा कापून घेतलेल्या होत्या त्या या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेल्या आहेत. आता आपण होममेड ब्रेड क्रम्स बनवणार आहोत. त्याच्यासाठी आणखीन एक चार पाच ब्रेड घेतलेले आहेत मी, ते सुद्धा त्याचे मोठे तुकडे करून या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकलेले आहेत. तर तुमच्याकडे विकतचा ब्रेड क्रम असेल तर तो तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता घरच्या घरी बनवायचा असेल तर अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही ब्रेडचे मोठे मोठे तुकडे टाकायचे आहेत. झाकण लावून पल्स मोडवरती याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. म्हणजे काय, घरच्या घरी आपला ब्रेड क्रम झाला की नाही तयार. अगदी सोपी रेसिपी आहे. आता हा ब्रेड क्रम एका ताटामध्ये ओतून घ्यायचा आहे, कारण आपल्याला कटलेट ह्याच्यामध्ये घोळवून घ्यायचे आहेत. आता आपला ब्रेड क्रम तयार आहे. आता आपल्याला मैद्याची एक स्लरी बनवायची आहे. तर त्यासाठी इथे एका बाउलमध्ये मी दोन ते तीन चमचे मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठसुद्धा टाकलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून थोडी दाटसर अशी आपल्याला स्लरी बनवून घ्यायची आहे. सर्व गुठळ्या मैद्यामधल्या मोडून घ्या आणि ह्याची स्लरी बनवून घ्या. तर अशा प्रकारे ही मैद्याची स्लरी मी बनवून घेतलेली आहे. तुम्ही कॉर्नफ्लोअर टाकलं तरीसुद्धा चालेल, मी फक्त मैद्याची स्लरी बनवून घेतलेली आहे. आता दहा मिनटं झालेली आहेत, मी फ्रीजमधून कटलेट बाहेर काढलेले आहेत. तर कटलेट फ्रीजमध्ये ठेवल्यानं काय होतात, थोडे घट्टसर होतात आणि कोटिंग करायला किंवा तळताना ते व्यवस्थित असे तळले जातात, फुटत नाहीत. आता इथं मी ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत, स्लरी घेतलेली आहे आणि कटलेटसुद्धा घेतलेले आहेत. तर सगळ्यात आधी कटलेट आपल्याला स्लरीमध्ये घोळवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर ब्रेड क्रम्बमध्ये सुद्धा घोळवून मग तळायला घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे स्लरीमध्ये कटलेट बुडवून घ्यायचे आहेत किंवा हाताच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने तुम्ही ते ब्रेड क्रम्सवरती टाकायचे आहेत. थोडी दाटसर केल्याने स्लरी कटलेट व्यवस्थित कोट होतात. अशा प्रकारे मी चार कटलेट या स्लरीमध्ये घो बुडवून ब्रेड क्रम्समध्ये टाकलेले आहेत. तुम्ही एकदम जर अशा प्रकारे बाइंडिंग करून म्हणजे स्लरी आणि ब्रेड क्रम्सचं ठेवलं तरी चालेल किंवा थोडे थोडे करून नंतर तळले तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे व्यवस्थितपणे ब्रेड ब्रेड क्रम्स पूर्ण कटलेटला आपल्याला लावून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने अशा प्रकारे प्रेस केलं तरीसुद्धा चालेल. तर आता हे कटलेट आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मी दोन प्रकारे हे कटलेट कसे तळायचे ते दाखवणार आहे. तर इथे चपातीचा तवा घेतलेला आहे, त्याच्यावरती थोडं तेल टाकलेलं आहे, अर्धी अर्धी वाटी होईल इतकं, आणि त्याच्यावरती हे कटलेट मी तळण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि आलटून पलटून चारी साईडून छान कुरकुरीत असे हे कटलेट आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता अशा प्रकारे सुद्धा तुम्ही तळू शकता. अशा प्रकारे सुंदर असा गोल्डन ब्लाउ ब्राऊन कलर आलेला आहे आणि कटलेट मी बाजूला काढलेले. त्याच्यानंतर कढईतसुद्धा मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि त्याच्यामध्ये राहिलेले कटलेटसुद्धा तळलेले आहेत. तुम्हाला जी योग्य किंवा तुम्हाला जी सोयीस्कर पद्धत वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हे कटलेट कुरकुरीत असे तळून घेऊ शकता. आणि अशा प्रकारे छान गोल्डन रंगावरती आपल्याला हे कटलेट तळून घ्यायचे आहेत. पाहू शकता रंग बघूनच खावेसे वाटत असतील ना कटलेट, चवीला तित सुद्धा तितकेच अप्रतिम लागतात बरं का. लहान मुलांपासून ते मोठ्यांनासुद्धा आवडतील, कारण त्याचं आवरण हे एवढं कुरकुरीत असतं ना आणि आतमध्ये जे बटाट्याचं सारण आहे ते सुद्धा अगदी चविष्ट लागतं.
तुम्ही सॉससोबतसुद्धा खाऊ शकता किंवा चटणी वगैरे केलेली असेल तर तीसुद्धा त्याच्यासोबतसुद्धा हे कटलेट खाऊ शकता. चला तर मग ही छान अशी रेसिपी पटकन ट्राय करा आणि हो, जर ट्राय केला असेल तर मला कमेंटमध्ये सुद्धा कळवायला विसरू नका कशी झालेली होती. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.